नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी काही नवीन टिप्स बघणार आहोत. मंडळी, आपण बऱ्याचदा लिंबू पाणी हे आपल्या शरीरासाठी वजन कमी करण्यासाठी पित असतो, पण यामध्येच काही घटक असतात जे तुमच्या शरीराला घातक ठरू शकतात. तर कुठले घटक असतात जे तुम्ही लिंबू पाणी किती प्रमाणात पिलं पाहिजे आणि किती प्रमाणात नाही, याच्या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी, शरीरातील चरबी वितळण्यासाठी किंवा ड्रायहायड्रेशनची समस्या जाणवत असेल तर आपण भरपूर प्रमाणात पाणी पितो. अनेकदा फिटनेसबद्दल जागरूक असणारे लोक लिंबू पाणी पिण्याचा सल्ला देतात, पण गरम पाण्यात लिंबाचा रस घालून प्यायल्याने वजन झटक्यात कमी होतं असं देखील म्हटलं जातं. पण लिंबू पाणी पिण्याचे शरीराला असंख्य फायदे आहेत. यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. पचनसंस्था सुधारून शरीराला डायहायड्रेट ठेवते. लिंबू पाणी हे सर्वांसाठी फायदेशीर नाही. जास्त प्रमाणात किंवा चुकीच्या पद्धतीने प्यायल्याने आपल्या आरोग्याला हानी पोहोचू शकते. जर आपणही रोज लिंबू पाणी पित असू आणि ही पाच लक्षणे वारंवार जाणवत असतील तर वेळीच थांबायला हवं मंडळी, अन्यथा शरीराला मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होऊ शकतं. आता सर्वप्रथम आहे मंडळी, आपल्या दात आधीपेक्षा जास्त कमकुवत झाले असतील किंवा त्याचा रंग बदलला असेल तर लिंबू पाणी पिणे थांबायला हवे. लिंबूमध्ये तीव्र आम्लता असते, ज्यामुळे दाताचं एनिमियल खराब होऊ शकतं. यामुळे दातात पोकळी तयार होणे, वेदना होण्याची समस्या वाढते. दुसरं आहे, जर आपल्या छातीत सारखी जळजळ किंवा आंबलपित्ताचा त्रास होत असेल तर लिंबू पाणी पिऊ नका. यामुळे पोटाचे आणि अन्ननलिकेचे नुकसान होऊ शकते, ज्यामुळे छातीत जळजळ, गॅस आणि पोटफुगीची समस्या देखील उद्भवू शकते. नंतर आहे तिसरं, ती म्हणजे आपली त्वचा अतिसंवेदनशील असते. जर जास्त लिंबू पाणी प्यायल्याने ही समस्या वाढू शकते. लिंबूमध्ये असलेले आम्ल त्वचेतील नैसर्गिक ओलावा कमी करतात. यामुळे त्वचेला खाज सुटणे, जळजळ होण्याची समस्या वाढते. नंतर आहे, लिंबू किंवा लिंबूवर्गीय फळापासून ॲलर्जी असेल तर आपण लिंबू पाणी पिऊ नये. यामुळे त्वचेवर पुरळ, खाज किंवा सूज येऊ शकते. तसेच यामुळे श्वास घेण्यास त्रास देखील होऊ शकतो. नंतर आहे, लिंबाच्या आम्लतेमुळे आपल्या नखावर परिणाम होतो. जर आपण लिंबू पाणी पित असाल तर नखे लगेच तुटतील किंवा त्याचा कोरडेपणा वाढेल. तर हे लिंबू पाणी पिण्याचे परिणाम देखील असू शकतात. तर मंडळी, ही होती लिंबू पाणी पिण्याचे. जास्त प्रमाणात जर तुम्ही लिंबू पाणी पिले तर तुमच्या शरीराला हे त्रास होऊ शकतात. त्यामुळं मर्यादेमध्येच लिंबू पाण्याचं तुम्ही सेवन केलं पाहिजे. मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.